महाराष्ट्र आणि शिवाजी महाराजांचं हिंदवी स्वराज्य जिंकायला आलेला मोहम्मद औरंगजेब शिवाजी महाराजांच्या बहादर वंशजांनी 27 वर्ष महाराष्ट्रात कसा सडवला याचं एक उदाहरण सांगतो. विशाळगडाच्या पायथ्याला औरंगजेबाची फौज होती आणि प्रचंड पाऊस सुरू झाला. 3 दिवस त्या जंगलात हिंदुस्थानचा बादशाह हा तंबूविना राहत होता, पण गोष्ट तिथे संपत नाही. औरंगजेबाचं सैन्य या पावसात निथळत असताना अचानक एके रात्री मराठ्यांचे सरसेनापती असलेल्या धनाजी जाधवांनी त्यांच्यावर प्रचंड हल्ला चढवला आणि अवघ्या काही तासात बादशहाच्या डोळ्यादेखत बादशहाचे 6000 सैनिक कापले आणि धनाजीराव तिथून निसटून गेले. पण बादशहाला, औरंगजेबाला हे हतबल होऊन बघण्यापलीकडे काहीही करता आलं नाही.